मैत्रिणींनो, आपण ऑड नंबरला डावीकडे वरच्या बाजूला टाळी वाजवणार आहे आणि इव्हन नंबरला उजवीकडे खालच्या बाजूला टाळी वाजवणार आहे.
7, 2, 8, 9, 13, 14, 15, 16, 17, 9, 8, 3, 2, 17, 15, 14, 10, 8, 7, 5, 7, 8, 10, 9, 2, 1, 12, 12, 13, 20, 22, 7, 6, 5, 2, 8, 5, 2, 3, 7, 8, 10, 100, 88, 87, 24, 33, 23, 55, 54, 74, 83, 28. छान, तिघींचं अभिनंदन.